संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी प्रकरण जे आहे यामध्ये वाल्मिक कराडला सुरुवातीला अटक करण्यात आली आणि त्यानंतर आता हत्या प्रकरणामध्ये सुद्धा वाल्मिक कराडवरती मकोकाच्या अंतर्गत कारवाई करण्यात आली. वाल्मिक कराडवरती सुरुवातीला खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता, यानंतर तो काही दिवसांनी पुण्यामध्ये पोलिसांना शरण आला आणि त्यानंतर आता त्याच्यावरती हत्या प्रकरणामध्ये मकोका लावण्यात आलाय. आता वाल्मिक कराडची एकंदरीत आपण अटक केल्यापासूनची जर बॉडी लँग्वेज बघितली तर ती एकदम कूल आणि रिलॅक्स अशी वाटणारी आहे. वाल्मिक कराड ज्यावेळेस सी आय डीच्या कार्यालयामध्ये शरण आला त्यावेळेसची त्याची बॉडी लँग्वेज बघा, किंवा आता त्यानंतर त्याला वेगवेगळ्या ठिकाणी कोर्टामध्ये नेण्यात आल्यानंतरची सुद्धा बॉडी लँग्वेज बघा, तो एकदम कूल वाटतोय. आणि विशेष म्हणजे वाल्मिकला कुठेही बेड्या ठोकलेल्या आपण पाहिलं नाही किंवा त्याला काळ्या कपड्यांमध्ये जसं की इतर आरोपींना आरोपींच्या चेहऱ्यावरती काळा कपडा लावला जातो तसा काळा कपडा वाल्मिकच्या चेहऱ्यावरती आपल्याला पाहायला मिळाला नाहीये. आणि एकंदरीतच आपण जर वाल्मिकला पाहिलं तर तो एकदम शांत आणि एकदम स्थिर असा दिसून येतोय. आता दुसरीकडे जर आपण बघितलं तर walmik karad हा dhananjay munde यांचा निकटवर्तीय आहे आणि ही गोष्ट स्वतः dhananjay munde यांनी सुद्धा मान्य केलेली आहे. मात्र हे प्रकरण म्हणजे संतोष देशमुखांची हत्या जेव्हापासून झाली आहे तेव्हापासून dhananjay munde मात्र कुठेतरी शांत आणि त्यांनी कुठेतरी चुप्पी साधल्याचं आपण बघतोय. आणि या प्रकरणावरती ज्यावेळेस त्यांना विचारलं गेलं किंवा विचारलं जातंय त्यावेळेस dhananjay munde हे आरोपींना शिक्षा द्या असं म्हणतायत. मात्र त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये इतकी मोठी घटना घडली असताना संतोष देशमुखांच्या फॅमिलीशी एकदाही संपर्क केलेला नाहीये. भेटणं जाऊ द्या, कारण तिथं दबाव आहे किंवा तिथं सुरक्षेचा प्रश्न असू शकतो, त्यामुळं भेटणं जाऊ द्या, मात्र साधा फोनही देशमुखांच्या फॅमिलीतील कुठल्याही सदस्यांना dhananjay munde यांनी अजूनही केलेला नाहीये. मुंडेंकडून वाल्मिक त्यांच्या जवळचा असल्याचं त्यांनी सर्वांसमोर कबूल केलेलं आहे. शिवाय त्यांनी यावरती बोलताना एक सुरुवातीला एक स्टेटमेंट केलं होतं, ते फार इंटरेस्टिंग होतं. अशा घटना काय फक्त बीडमध्येच घडतात का असं त्यांनी म्हटलं. अनेक ठिकाणी अशा घटना घडतात. हत्या ज्यावेळेस झाली संतोष देशमुखांची आणि ही हत्या होऊन काही तास उलटल्यानंतरचं त्यांचं हे वक्तव्य होतं. यानंतर संतापाची लाट उसळलेली आपण बघितलं. त्यानंतर त्यांनी आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी भाषा वापरायला सुरुवात केली. मात्र आता मकोका लागलेल्या वाल्मिकवरती ते बोलत नाहीयेत. माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही, मी राजीनामा का देऊ असंही ते बोलले, कारण त्यांच्या राजीनाम्याची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागली. वाल्मिकवरती मकोका लागल्यानंतर dhananjay munde हे अजितदादांना मुंबईमध्ये भेटले, दहाच मिनिटं भेटले आणि ते त्यानंतर परळीत पोचले. परळीत पोचल्यानंतर त्यांनी सगळ्यात आधी काय केलं तर वैद्यनाथाच्या चरणी गेले, तिथं त्यांनी अभिषेक केला, त्याचे काही व्हिज्युअल्ससुद्धा समोर आले. आता आपण काही दिवसांपूर्वी किंवा काही वर्षांआधी जाऊयात तर काही वर्षांपूर्वी मुंडेंवरती काही प्रकरणांमध्ये आरोप लागले आणि त्या प्रकरणांमध्ये ते अडचणींमध्ये सुद्धा सापडल्याचं आपण बघितलं आणि त्यांच्यावरती हे दनादन आरोप सुरू झाले तेव्हा धनंजय मुंडेंचे समर्थकसुद्धा एवढे आक्रमक झाल्याचं त्यावेळी आपण बघितलेलं नव्हतं. मात्र आता वाल्मिकसाठी, जो की मकोका अंतर्गत आरोपी आहे, वाल्मिकसाठी आता लोक स्वतःला जाळून घेत आहेत, आंदोलनं करतायत. त्यामुळं वाल्मिकची किती मोठी पोहोच आहे आणि लोकांमध्ये वाल्मिकचं किती मोठं फॅड आहे हे आपण एकीकडे बघतोय. आणि मुंडेंसाठी रस्त्यावरती ही लोकं उतरली नाहीत, मात्र वाल्मिकसाठी मोठ्या प्रमाणावरती लोकं रस्त्यावरती येताना आपण बघतोय. जे की मुंडेंवर जे आरोप होते त्यापेक्षा कितीतरी पटीनं मोठे आरोप हे वाल्मिकवरती आहेत. वाल्मिकसाठी एवढे लोक रस्त्यावर उतरत असतील तर भविष्यात वाल्मिक हा कदाचित मोठा नेतासुद्धा होऊ शकतो, कदाचित तो आमदार होऊ शकतो, खासदार होऊ शकतो आणि मंत्रीसुद्धा होऊ शकतो. असं होऊ नये अशीच आमचीही भावना आहे. मात्र वाल्मिकसारखी माणसं कुणामुळं आणि कशी मोठी झाली हे पाहता काहीही होऊ शकतं. आता बघा, वाल्मिकसाठी एकीकडे आंदोलनं सुरू आहेत, लोकं पेटवून घेत आहेत, टाकीवर चढतायत, जीव द्यायलाही तयार आहेत. जे लोकं रस्त्यावर उतरलेत त्यांच्या प्रतिक्रिया जर आपण ऐकल्या तर मुंडेंना मंत्रिपद मिळाल्यामुळं कराडला अडकवलं जातंय असं त्यांच्या एकंदरीत त्या प्रतिक्रियांमधून समोर येत आहे. वाल्मिकच्या पत्नीनं सुद्धा असा आरोप केलेला. मात्र ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व dhananjay munde करत आहेत तिथं इतक्या मोठ्या प्रमाणात गोंधळ सुरू असताना त्यांनी चुप्पी साधलेली आहे. वाल्मिकचं नाव अपहरण व हत्या प्रकरणात येण्याआधी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते किंवा मंत्रिमंडळातले मंत्री जे आहेत दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ यांच्यासारख्या नेत्यांनी dhananjay munde यांचा बचाव केला. मात्र वाल्मिक सी I डीला शरण गेल्यानंतर मुंडेंचा बचाव कसा करायचा असा सवाल एकंदरीतच या नेत्यांसमोर उपस्थित झाला आहे आणि एकही नेता आता dhananjay munde यांच्या बाजूने बोलताना दिसत नाहीये. असं असताना स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे dhananjay munde यांच्या बचावात समोर आले. अजितदादांनी समोर येऊन सांगितलं की तपासात मुंडेंचं नाव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत राजीनामा नाही असं म्हणत एकंदरीतच दादांनी dhananjay munde यांना सेफ केलं. दादांनी एकीकडं असं म्हटलं असलं तरी दुसरीकडं मात्र dhananjay munde यांच्या शिफारसीनं नियुक्त केलेली बीडची राष्ट्रवादीची कार्यकारिणी जी आहे ती दादांनी बरखास्त करून टाकली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा केजचा तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हा या हत्या प्रकरणामध्ये एक मुख्य आरोपी आहे आणि त्याच्यावरती सुद्धा मकोका लावण्यात आलाय. मग आता दादांनी कार्यकारिणी बरखास्त केली आहे. नवीन कार्यकारिणी नेमताना सदस्यांच्या चारित्र्याची पडताळणी करावी असे आदेशसुद्धा दादांनी प्रभारी जिल्हाध्यक्ष असलेल्या राजेश्वर चव्हाणांना दिला असल्याची माहिती समोर येते. आता दुसरीकडे आपण जर बघितलं तर विरोधी पक्षाचे नेते असतील किंवा महायुतीचे नेते असतील हे dhananjay munde यांच्या विरोधामध्ये आक्रमकपणे उतरलेले आहेत आणि ते आपण बघतोय. आणि दुसरीकडं अंजली दमानिया यांनी सुद्धा dhananjay munde यांच्या विरोधामध्ये रान पेटवले. आता त्यांची एक नवीन एक्सवरती एक पोस्ट आली ती बघा. चौदा एफ आय आर असलेल्या व्यक्तीला दोन शासकीय अंगरक्षक मिळवून देणारे मंत्री dhananjay munde. पंधरा तारखेला एस पींना सांगून अंगरक्षक रिकॉल करून वाल्मिक कराडला पळवून जाण्याची संधी उपलब्ध करून देणारे मंत्री dhananjay munde. खून, जीवे मारण्याची धमकी, खंडणी असे पन्नासच्या वर सेक्शन असलेल्या माणसाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या परळीचा अध्यक्ष करणारे मंत्री म्हणजे dhananjay munde. Walmik कराडला पदोपदी वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करणारे मंत्री म्हणजे dhananjay munde. Santosh देशमुखांची हत्या व खंडणी या दोन वेगवेगळ्या केस बनवण्यासाठी राजकीय दबाव आणणारे मंत्री dhananjay munde. तपास न होऊ देणे, कराडच्या जवळच्या अधिकाऱ्यांची एस आय टी बनवणं, सगळं सगळं करून चुकणारे मंत्री म्हणजे dhananjay munde. या धनंजय मुंडेंचा जोपर्यंत राजीनामा होणार नाही तोपर्यंत लढत राहायला हवं असं दमानिया या पोस्टमध्ये म्हणतात. तिकडं मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा थेट धनंजय मुंडेंचं नाव घेऊन गंभीर आरोप केले. दुसरीकडं महायुतीतूनच मुंडेंना जोरात विरोधाचा सामना करावा लागतोय. महायुतीतील आमदार म्हणजे भाजपचे आमदार सुरेश धस, आपण बघतोय की सुरेश धसांनी या प्रकरणामध्ये फार आक्रमक अशी भूमिका घेतली आहे आणि सुरेश धसांसोबतच प्रकाश सोळंके जे स्वतः राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांनी सुद्धा dhananjay munde यांच्या पालकमंत्रीपदाला विरोध केला. शिवाय त्यांचं मंत्रिपद काढून घ्यावं अशी सुद्धा विनंती केली. याशिवाय बजरंग सोनावणे, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे जसं की सांगितलं, जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे यांच्यासह अनेक नेत्यांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. जिल्ह्यातील जवळपास सर्व नेत्यांनी या घटनेचा ग्राउंडवरती येऊन निषेध केला. दुसरीकडे जर आपण बघितलं तर महायुतीचे जे पक्ष आहेत त्यामधले भाजपकडून मुंडेंचा तसा थेटपणे बचाव होताना दिसत नाहीये. स्वतः पंकजा मुंडे देखील यावरती थेटपणे बोलत नाहीयेत. devendra fadnavis आंनी सभागृहात म्हणजे अधिवेशन काळामध्ये या घटनेवरती भाष्य केलं. अशा प्रकरणामध्ये मंत्र्यांचा संबंध नसतो, आरोप करताना तारतम्य बाळगावं असं devendra fadnavis आंनी म्हटलेलं. मात्र त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी निघून गेलं. वाल्मिकचा संबंध खंडणी प्रकरणावरून आता हत्या प्रकरणाशी जोडला गेलाय. भाजपचेच आमदार असलेल्या सुरेश धसांनी अत्यंत गंभीर आरोप हत्या प्रकरणामध्ये वाल्मिकवरती केलेत.
आकाचे आका वाल्मिकला वाचवत आहेत असं सुद्धा सुरेश धस वारंवार मानताना दिसत आहेत. शिवसेनेकडूनही म्हणजे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडूनही या प्रकरणावरती बऱ्यापैकी मौन बाळगलेलं दिसतंय. शिवाय शिवसेनेचे काही नेते जे कोणी दोषी असतील त्यांना फाशी देण्याची भाषा करत आहेत. एकंदरीतच Dhananjay Munde यांचा कॉन्फिडन्स जो आहे या प्रकरणामुळं कमी झाल्याचं दिसतंय, ते त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून सुद्धा आपण बघू शकतो. विरोधी पक्षनेते असताना भाजपसारख्या पक्षाला अंगावर घेऊन अनेक गुन्ह्यांच्या घटनांवरून सरकारला सळो की पळो करून सोडणारे Dhananjay Munde जर आता आपण आठवले तर या प्रकरणामध्ये शांत असलेले Dhananjay Munde तेच आहेत का असा प्रश्न पडतो. दुसरीकडे या प्रकरणामध्ये काही पोलिसांचाही सहभाग आढळून आला आहे. गृहमंत्री म्हणून devendra fadnavis आंवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. बीडच्या कायदा सुव्यवस्थेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. त्याला जिल्ह्यातील प्रमुख नेते म्हणून अर्थातच Dhananjay Munde यांना जबाबदार धरलं जाते आणि म्हणूनच त्यांच्या पक्षातील नेत्यांसह सहकारी पक्षातील नेते आणि विरोधकांकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरते. Dhananjay Munde यांचा या प्रकरणाशी काही संबंध असेल असं आमचंही अजिबात म्हणणं नाहीये. मात्र एवढे आरोप होत असताना त्याची व्यवस्थित उत्तरं देण्याची धमक Dhananjay Munde यांच्यासारख्या करारी नेत्यानं ठेवायला हवी. आपल्या प्रतिक्रिया तुम्ही नेहमीच मुंबई तकला कळवत आहात. मुंबई तकनं सुरुवातीपासून या प्रकरणामध्ये सर्व बाजू समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. याबाबतच्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवरती बघायला मिळतील, त्या बघा. आणि शिवाय तुम्ही जर मुंबई तकला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या प्रकरणामध्ये म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणखी कोणत्या गोष्टींवरती व्हिडिओ करावेत याचे सजेशनसुद्धा तुम्ही आम्हाला द्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.